नमस्कार मंडळी, कशा आहात? रामकृष्ण हरी. सकाळचा चहा नाश्ता झालेला आहे. माठाच्या भाजीला भरणी घेते मी, कारण कोंबड्या सगळे खाऊन टाकतायत. कोंबड्यांनी खाल्ले भाजी, तिला जरा भरणी घेते. बघा कशी पडलेली आहे. पाऊस पण खूपच आहे ना, त्याच्यामुळं सगळी ती भाजीला कटते. अशी फोडून सगळी माती टाकायची आहे. हो मंडळी, मागच्या वेळेस भाजी कापली तेव्हा आपण किती गवत होता इथे. आता ते गवत साफ करून माठाच्या भाजीला जोर नव्हता अजिबात. आता तिला भरणी घेतलेली आहे, आता चांगली जोरात येईल. बच्चू लोक पण भर घ्या आलेत.